नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. अक्कलकोट स्वामी समर्थांची सेवा आमचं कुटुंब गेली 51 वर्ष करीत आहे. मी त्यावेळी लहान होतो. दादांनी एक अक्कलकोट स्वामींचा फोटो आणला आणि सांगितलं की आपल्याला ह्या महाराजांची सेवा करायची आहे. कोण अक्कलकोट स्वामी काही माहीत नव्हतं, परंतु अक्कलकोटपासून आमचं <clears throat> जवळचं गाव, दादांचं येणं जाणं होतं आणि ती सेवा करायची आणि ती सेवा वाढवायची संधी आयुष्यात मिळाली. आजचं जे अक्कलकोट आहे ते पूर्णपणे बदललेलं आहे. 10व्या वर्षापासून मी अक्कलकोट स्वामींच्या मंदिरात जातो. आज परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. काही वेळा माझ्यासह अनेक भाविकांना शंका येते की अक्कलकोट स्वामी समर्थ अक्कलकोटला आहेत किंवा नाही. याबाबत पुन्हा एकदा सविस्तर मी बोलणार आहे. त्याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ केला आहे. गर्दी, गोंधळ, शिस्त नाही, बेशिस्त, तो गेला म्हणून ते, ते गेले म्हणून ते, फक्त येण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यात आता रस्ता चांगला झाला आहे आणि हळूहळू अक्कलकोटला पिकनिक पॉईंटचं स्वरूप आलेलं आहे. सकाळी येतात, संध्याकाळी जातात, रात्री लॉजेस मिळत नाहीत, लोकांची तारंबळ होते आणि मंदिराचे व्यवस्थापन पूर्णपणे चुकीचं आहे. कुणी भाविक आवाज उठवत नाहीत. अनेकांनी प्रयत्न केले तर भविष्यात कुठेतरी शिस्त लागण्याची शक्यता आहे. आपण सर्वजण प्रयत्न करू, पण <clears throat> तत्पूर्वी अक्कलकोट स्वामी महाराजांनी काय सांगितलं आहे, अक्कलकोट शब्दाचा अर्थ भाविकांना माहीत नाही. माझ्या परीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि मी जे सांगत आहे त्याचा मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळं आज स्वामींची भरभरून कृपा कुलकर्णी घराण्यावर झालेली आहे. आणि स्वामी समर्थांना समजून घेतलं तर स्वामी समर्थ म्हणजे आमचे आजोबा भक्तावर निश्चित कृपा करतात. न समजणारे, केवळ देव आहे म्हणून येणारे, त्याचं चांगलं झालं म्हणून येणारे, वेळ आहे म्हणून जाणारे, असे भक्त दिवसेंदिवस वाढत आहे. स्वामी समर्थांनी सांगितलं, अक्कल से खुदा पहचानो. तुमच्याकडे जी अक्कल आहे, बुद्धी आहे, त्यांनी परमेश्वराला ओळखून घ्या. स्वामींचे चरित्र कोणी वाचत नाही, पारायणाच्या नावाखाली बोटं फिरवतात. स्वामींचं चरित्र तसं काही मोठं नाही, एकदा वाचल्यानंतर सुद्धा लक्षात येतं. आणि स्वामी समर्थांना समजावून घेणं तर फार सोपं आहे. केवळ गर्दी, नारळ, हार, पेढे ह्याच्याशिवाय लोकांना अक्कलकोट माहीत नाही. जाता येता वाटेमध्ये धाबे वाढले, जेवण करणं, चंगळमंगळ करणं आणि दर पौर्णिमेला भरभरून रेल्वे येतात, रिकाम्या होतात, अक्कलकोटला गर्दी वाढते, पुन्हा रात्री रेल्वेमध्ये परत धांगडधिंगा आहेच. स्वामी समर्थांना सुद्धा वाटत असेल की मी प्रज्ञापुरी क्षेत्र अक्कलकोट येथे येऊन राहिलेलो आहे, परंतु भक्तांना माझा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घेता येत नाही. आणि तिथला धांगडधिंगा, तिथली बेशिस्तपणा, सगळ्या अनावश्यक गोष्टी तिथं असल्यामुळं कदाचित शंका येते की स्वामी समर्थ अक्कलकोटला आहेत का. असो, तत्पूर्वी आपल्याला <clears throat> जे ज्ञान आहे ते अगोदर समजून घ्यायला पाहिजे आणि त्या ज्ञानामार्फतच अक्कल चालवून आपण स्वामी समर्थांना ओळखायला पाहिजे, देवाला ओळखायला पाहिजे. अक्कलकोट म्हणजे महाराजांचं म्हणणं असं आहे, अकलेचा कोट करा. अक्कल म्हणजे ज्ञान, कोट म्हणजे तुम्ही तुमचं ज्ञान वापरून ते वाढवा आणि तुमच्या ज्ञानाचं कोट म्हणजे कोटाप्रमाणे रक्षण करा. जसं थंडी असली तर आपण कोट घातल्यानंतर आपल्याला थंडी वाजत नाही, तसं तुमच्याकडं जे ज्ञान आहे ते मला स्मरून वापरा, म्हणजे तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती येणार नाही. म्हणून स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. अकलेचा कोट करा, त्यामुळे तुमचं रक्षण होईल, तुम्हाला संकट येणार नाही आणि उपासना केली तर तुम्हाला फलप्राप्ती होईल. कोणी काहीही समजून घेत नाही, अक्कलकोटचा अर्थ माहीत नाही, प्रज्ञापुरीचा अर्थ माहीत नाही, अक्कल से खुदा पहचानो हे स्वामी समर्थांनी सांगितलेलं हे सुद्धा लोकांना माहीत नाही. भरभरून गर्दी वाढत चालली आहे आणि जी कलियुगाची जबाबदारी अक्कलकोट स्वामी समर्थांवर आहे ते आपली वाट पाहत बसलेत की माझा भक्त आल्यानंतर माझ्यासमोर बसेल, उपासना करेल, माझं नामस्मरण करेल आणि त्या प्रज्ञापुरी क्षेत्रातून परत जाताना तो फलप्राप्ती घेऊन जाईल किंवा ज्ञान घेऊन जाईल. अक्कल आहे प्रत्येकाकडे, ज्ञान आहे, परंतु आपण बऱ्याच वेळेला दुसऱ्याच्या डोक्याने चालतो, त्यामुळं संकटातून आपल्याला मार्ग मिळत नाही. जो अक्कलकोट स्वामींचा भक्त आहे त्यांनी स्वामी समर्थांवर पूर्ण श्रद्धा ठेवायला पाहिजे आणि सारखं सारखं अक्कलकोटला येण्यापेक्षा एकदा वर्षातून येऊन गेल्यानंतर त्यांचं स्मरण करून आपल्या घरात जर उपासना केली तर ती फलदायी होणार आहे. अक्कलकोटला अजून गर्दी वाढेल, <clears throat> कोणी यावं न यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु सांगितलं शनिवार रविवार पुणे सोलापूर रस्त्यावर धाबे भरपूर आहेत, सोलापूर अक्कलकोट रस्त्यावर धाबे भरपूर आहेत, हॉटेल भरपूर झालेत. कुठं जायचं म्हणून गाडी काढायची आणि अक्कलकोटला यायचं, त्या गर्दी गोंधळामुळे स्वामींना डोळे भरून पाहता येत नाही, तुम्ही स्वामींना पाहत नाही, स्वामी तुम्हाला पाहत नाही आणि परत आपल्या गावी परतायचं. हा प्रकार इतका वाढत चालला आहे की भविष्यात काय होईल हे सांगता येत नाही. म्हणून मी गेले 5 वर्षात अक्कलकोटला गेलो नाही की एकदा समजलं स्वामी समर्थ कोण हे समजल्यानंतर सारखं अक्कलकोटला जाण्याची गरजसुद्धा नाही.
कारण आत्ताची परिस्थिती पाहिल्यानंतर मन लागत नाही. बरं, कुणाला सांगावं तर लोक अर्थाचा अनर्थ करतात, उचापत्या करतात, वितंडवाद घालतात. त्यामुळं <clears throat> आपल्याला जे ज्ञान आहे त्यामुळे ठरवलं की अक्कलकोटला शक्यतो जायचं नाही. काही होत नाही, स्वामी समर्थ कृपाळ आहेत, इतक्या वेळा गेलो आहे, महाराजांनी भरभरून कृपा केली, आता जाण्याची पण गरज नाही. परंतु जे भक्त जात आहेत त्यांनी थोडा विचार करावा. अक्कल से खुदा पहिचानो. तुमच्याकडे जे ज्ञान आहे ते वापरून तुम्ही स्वामी समर्थांना ओळखा, त्यांना समजून घ्या. अकलेचा कोट करा. तुमच्याकडे जे उपजत ज्ञान आहे, अक्कल आहे, ते वाढवा आणि त्याच्यापासून तुमचं रक्षण करा, त्याच्यापासून तुम्ही आचरण करा आणि चांगलं जीवन जगा. तिथं गर्दी वाढून, प्रसाद घेऊन, पूजा अर्चा करून काहीही समाधान होत नाही. तिथं आलेले 99% लोक अजिबात उपासना करत नाहीत. फक्त जागा मिळण्यात वेळ जातो, प्रसाद घेण्यात वेळ जातो, त्या रांगेत उभं राहण्यात वेळ जातो. इकडून तिकडं, तिकडून इकडं यात्रा समाप्त करतात आणि 2 दिवस आपल्या आयुष्यातील वेळ वाया घालवतात. त्याच्याऐवजी आता बरेच जण अक्कलकोटला जाऊन आलेले आहेत, त्यापेक्षा ज्या दिवशी जायचं तोच दिवस आपल्या घरात जर तास 2 तास खर्च केला, उपासना केली, ध्यान केलं, स्वामींचं साहित्य वाचलं, त्यांचे आचार विचार उपदेश वाचले तर स्वामी समजणं सोपं आहे. अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थ समजणार नाहीत. फक्त गर्दी पाहायला मिळेल आणि तुमचा एक मोठेपणा, आम्ही पौर्णिमेला अक्कलकोटला गेलो, महिन्यातून गेलो, महिन्यातून एकदा जातो, परत जाणार आहे, हे फक्त तुमची वाहवा होईल, तुमचं समाधान होईल, पण तुम्हाला ज्ञानप्राप्ती आणि अक्कलकोट स्वामी समर्थ समजणार नाही. खरोखरच तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान, आनंद हवा असेल तर स्वामी समर्थांचं चरित्र वाचून घ्या. तुमच्याकडची अक्कल वापरून स्वामी समर्थांना समजून घ्या. स्वामी समर्थांनी जे बोध केलेत अतिशय चांगले आहेत. आमच्यावर कृपा झाली तर तुमच्यावर होणं काहीही अवघड नाही. आणि त्याच्यानंतर आता वाटतं की अक्कलकोटला जाऊ नये आणि जात पण नाही, आम्ही कोणच जात नाही, कारण एकदा स्वामी समर्थ समजलेत तो गर्दी गोंधळ आता नको वाटतंय. पण स्वामी सेवेचा प्रचार महाराजांनी जवळजवळ 51 वर्ष करून घेतला. अक्कलकोट स्वामींचं मासिक गेले 48 वर्ष नियमित प्रकाशित होते, म्हणजे महाराजांची इच्छाच. महाराजांनी खूप प्रचार करून घेतला, खूप काही आशीर्वाद दिलं, सगळं मनासारखं घडलं. आणि अक्कलकोटला जात नाही तरी महाराजांना राग येत नाही. महाराज रागीट होते पण तेवढेच कृपाळू आहेत. पण जे चुकीचं वागतात त्यांच्यावर महाराज रागवतात, रागवत होते सुद्धा. आता सत्संगानिमित्त बाहेरगावी गेल्यानंतर त्या मंदिरात, तिथल्या मंदिरात स्वामींची उपासना होते, भजन होतं, सत्संग होतो. शेवटी महाराज सेवा करून घेत आहेत. तशीच सेवा तुम्ही तुमच्या घरात करा. उगीच तीर्थक्षेत्री गर्दी करू नका. तुमच्या पाठीशी महाराज आहेत, कारण स्वतः महाराजांचा आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचं चरित्र वाचा आणि अक्कल से खुदा पहचानो, हम गया नहीं जिंदा है. आणि अकलेचा कोट करा, म्हणजेच अक्कलकोट. हे जर समजलं तर तुम्हालाही पुन्हा अक्कलकोटला जाण्याची आणि त्या गर्दीतील त्रासाची तुम्हाला आवश्यकता भासणार नाही, तुम्हाला तो त्रास होणार नाही. स्वामी समर्थांनी सर्वांवर कृपा करावी. सगळ्यांना त्यांच्या स्वतःजवळ असलेल्या अकलेचा वापर करण्याची महाराजांनी बुद्धी द्यावी, अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.